अमळनेर पालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचा नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर माजी आमदारांनी जो आनंदोत्सव साजरा केला आहे तो आनंद म्हणजे "बेगाने की शादी में अब्दुल्ला दिवाना" असा प्रकार असून तो उमेदवार कुणाच्या क्रेडिटवर निवडून आला याचे स्वतः आत्मपरीक्षण करावे, जनतेलाही ते ठाऊक असल्याने त्यांना सांगण्याची मुळीच गरज नाही, असा टोला माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांनी माजी आमदारांना उद्देशून लगावला आहे. या संदर्भात आमदार पाटील यांनी पत्रक प्रसिद्ध केले आहे. खासदार स्मिताताई वाघ व माजी आमदार साहेबराव दादा आमच्यासोबतच होते आणि पुढेही राहतील, त्याबाबत आम्हाला काय येथील जनतेलाही शंका नाही. तुमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार स्वतःच्या क्रेडिटवर निवडून आला असला तरी जनतेचा कौल आम्ही स्वीकारला असून तुम्हाला शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच अमळनेरचा नगराध्यक्षपदाचा विजय हे तुमचे वैयक्तिक यश नाहीच, त्यासोबतच नगरसेवक पदाचे जे तुमचे थोडेफार उमेदवार निवडून आले असतील ते तुमचे असो की आमचे, त्यांनी आपापल्या स्वतः प्रभागात वर्षानुवर्ष केलेल्या कामाचे फलित असून त्याचे क्रेडिट तुम्ही किंवा आम्ही घेण्याचे काहीही कारण नाही. यापुढे असे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा शहरात राहिलेली विकास कामे लवकर पूर्ण करा. तुमच्या नगरसेवकांना 2 ते 4 कोटींची कामे कशी मिळतील त्यासाठी प्रयत्न करा. निवडणूक वचननाम्यानुसार प्रॉपर्टी टॅक्स कमी करणे कामी पूर्ण सहकार्य असल्याचे आमदार पाटील यांनी पत्रकात म्हटले आहे. तसेच माजी आमदारांना मंत्रिपदाबाबत चिंता आहे की धाक, याबाबत मी देखील संभ्रमात आहे, परंतु त्यांनी काळजी करू नये. मंत्रिपद आज मिळो की उद्या, परंतु या भूमीतील विकासाचा आलेख उंचवण्यासाठी आमदार म्हणून मी सक्षम आहे. तुम्ही नंदुरबारकर असल्याने तिकडेच चांगले लक्ष घालावे. निवडणूक येते आणि जाते आणि राजकारण स्तर बदलतही असतात. येणाऱ्या काळात निश्चितच या भूमीच्या दृष्टीने चांगलं घडलेलं तुम्हाला दिसेल, त्यामुळे वेट अँड वॉच करा, असा सल्ला आमदार अनिल पाटील यांनी दिला आहे. अमळनेर खानदेश शिक्षण मंडळाच्या तिन्ही माध्यमिक शाळांच्या शिक्षक प्रतिनिधीपदी राहुल जगतराव पाटील यांची निवड झाली आहे. खानदेश शिक्षण मंडळाच्या शिक्षक प्रतिनिधीपदाची निवडणूक 26 डिसेंबर रोजी GS high school येथे पार पडली. या निवडणुकीत एकूण 6 उमेदवार उभे होते. यापैकी सर्वाधिक मते घेऊन राहुल जगतराव पाटील विजयी झाले आहेत. संस्थेच्या कायम शिक्षक संघाच्या अंतर्गत ही निवड प्रक्रिया पार पडली.
75 मतदारांपैकी 72 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. एक मत अवैध ठरले. उमेदवारांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: राहुल जगतराव पाटील विजयी 22, किरण प्रकाश सनेर 17, अमित कुमार अशोक पाटील 16, दिनेश नामदेव पालवे 8, रत्नमाला शालिग्राम सोनवणे 8, कल्पेश भालचंद्र सूर्यवंशी 0 एवढी मते मिळाली आहेत. कायम शिक्षक संघाचे अध्यक्ष RJ. Patil, सचिव उमाकांत हिरे, सदस्य KR. Baviskar, LC. Banjara, VH. Patil यांनी निवडणुकीचे कामकाज पाहिले. राहुल पाटील यांच्या विजयाबद्दल खानदेश शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्यांचे अभिनंदन केले असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. धनगर समाजाला संविधानानुसार ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी राज्यभर आंदोलन सुरू असून ही लढाई आता निर्णायक टप्प्यावर आली आहे, असे प्रतिपादन ST आरक्षणाचे प्रवर्तक दीपक बोराडे यांनी अमळनेर येथे शनिवारी 27 रोजी आयोजित कार्यक्रमात केले. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवक सुयोग धनगर, सुवर्णा हटकर, दीपक चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अर्बन बँकेचे संचालक मोहन सातपुते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक समाधान धनगर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन दीपक बोराडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक बन्सीलाल भागवत यांनी केले. राज्यस्तरीय अजिंक्य स्पर्धेसाठी जळगाव जिल्हास्तरीय कुस्ती निवड चाचणीसाठी अमळनेर तालुक्यातून खेळाडूंची निवड केली जाणार आहे. तरी 1 जानेवारी रोजी अमळनेर क्रीडा संकुल प्रताप कॉलेजजवळ निवड चाचणी होणार आहे. यात 15, 17 आणि 20 वर्षांच्या आतील फ्रीस्टाईल व ग्रीक रोमन मुली व वरिष्ठ ग्रीक रोमन गट फ्रीस्टाईल गादी व माती वजनी गटात खेळाडूंची निवड केली जाणार आहे. निवड चाचणी सकाळी 10:30 वाजता सुरू होणार आहे. अधिक माहितीसाठी अमळनेर तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष विश्वास संतोष पाटील, संजय पाटील, हाजी पैलवान, प्रताप शिंपी, संजय पैलवान, भरत पवार यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन केले आहे.